युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित असलेल्या SPL 2025 साठी शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे की जेव्हा ही टुर्नामेंट ऍक्च्युली कार्यरत होईल तेव्हा मी बरं होऊन हे सगळं पाहण्यासाठी तेवढीच माझी अपेक्षा आहे. तर
तर अशीच ही स्पर्धा दरवर्षी मोठी मोठी होत जाईल. ते हे स्वरूप आता शिर्डीत नव्हे राहू तर पूर्ण जिल्हा तर पूर्ण राज्यापर्यंतही ही स्पर्धा पोहोचली गेलेली आहे.
युवा शिर्डी ग्रामस्थांना मी शुभेच्छा एवढंच देऊ शकतो आता, म्हणजे त्यांचं कार्य खूप मोठं आहे, शुभेच्छा देऊ.
ज्या संघ मालकांनी आमच्यावर विश्वास दाखवला त्यांच्या विश्वासाला आम्ही या ठिकाणी तडा जाऊन देणार नाही.
एवढ्या मोठ्या भव्यदिव्य स्वरूपाच्या स्पर्धा शिर्डीच्या भविष्यात जर कोणी विचार केला असेल घ्यायचा तर ह्या तरुणांनी केलेला आहे.
20,000, 20,000 1, 20,000 2, 22,000, 24,000, साई निर्माण 24,000, 26,000 इशिका एंटरप्राइजेस 26,000, 28.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिर्डीत IPLच्या धर्तीवर गेल्या 5 वर्षांपासून शिर्डी प्रीमियर लीग अर्थात SPLचा थरार क्रिकेटप्रेमींना अनुभवायला मिळतोय. प्रत्येक वर्षी नवनवीन संकल्पना राबवत आपल्या नियोजनबद्ध आयोजनाने युवा शिर्डी ग्रामस्थचे सर्व पदाधिकारी सदस्य जिल्हाभरासह राज्यातील क्रिकेट खेळाडूंना आपल्या स्पर्धेकडे आकर्षित करत असतात. युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटनेच्या या भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील संघ मालक मोठ्या प्रमाणात उत्सुक असतात. मात्र स्थानिक होतकरू क्रिकेट खेळाडूंना जास्तीत जास्त संधी मिळावी या हेतूनं जास्तीत जास्त राहाता तालुक्यातील संघ मालक आणि खेळाडू या स्पर्धेत खेळातील असा प्रयत्न आयोजकांचा असतो. क्रिकेट स्पर्धेत सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे खेळाडूंची निवड असते आणि आज शिर्डीतील तारांकित हॉटेल सेंट लॉरेन्समध्ये भव्य हॉलमध्ये दिमाखदार सोहळ्यात खेळाडूंची बोली लागणार असल्याने शिर्डीसह पंचक्रोशीतील खेळाडू आणि क्रिकेटप्रेमींसह राजकीय पुढाऱ्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावत या सोहळ्याचा आनंद घेतला. क्रिकेट स्पर्धेच्या या सर्व नियोजनात प्रमुख भूमिका पार पाडणारे किरण कोते, नितीन कोते, विकास गोंदकर, अभि कोते, आकाश कोते यांसह सर्व सदस्य मोठे परिश्रम या स्पर्धेसाठी घेताना दिसून येतात. सर्वप्रथम शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांसह मान्यवरांच्या हस्ते श्री साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन होत आरती करण्यात आली व त्यानंतर मान्यवरांचा सत्कार सोहळा पार पडला. यानंतर या स्पर्धेत सहभागी झालेल्या 12 संघ मालक व खेळाडूंना बोली लावण्यासंदर्भात असलेली नियमावली सांगत विविध खेळाडूंची बोली लावण्यास सुरुवात झाली आहे. अतिशय नियोजनबद्ध असा सोहळा युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या वतीनं संपन्न झाला आहे. संघटनेच्या वतीने उपस्थित मान्यवर, सहभागी होणाऱ्या खेळाडू आणि संघ मालकांचे आभार मानण्यात आले.
खेळाडू आहे परिचय द्या सर्वांना, सर्व संघ मालकांना. प्रदीप गायकवाड यासाठी बोली कोणत्या संघाकडून लागली जाते आपल्याला पाहिजे. 2000 ची पहिली बोली संघ शिवसाई आदर्श कोपरगाव 2000, 4000 पलीकडे आधी इलेव्हन.
आर्यमान प्रतिष्ठान 4000, 6000, साई टायटन्स 6000, 6000, साई टायटन्स, साई टायटन्स 6000, 8000, 8000, इशिक एंटरप्राइजेस 8000, 8000, 8001, 8001, 8002, 10,000, 12,000, 14,000, 14,000, इशिका एंटरप्राइजेस 14,000, 14,000ची बोली लागली गेली. 14,000, 14,001, 16,000, साई इलेव्हन 16,000, 28,000, 28,000, साई निर्माण यांच्या माध्यमातून 28,000चे बोली लागले गेले. 28,000 विकी मुंडेसाठी बोली.
हा कार्यक्रम अतिशय मागच्या वर्षी देखील अतिशय चांगल्या प्रकारे आयोजित केला, स्पर्धा आयोजित केल्या आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. असे आमचे युवा शिर्डी ग्रामस्थातील सर्व तरुण, खरं तर मागच्या वर्षी देखील या कार्यक्रमाला मला येण्याचा योग आला, यावर्षी देखील योग आला आणि स्पर्धा ज्या आहेत त्या मी जिथं राहतो माझ्या घराच्या मागेच असल्यामुळे स्पर्धा देखील बघण्याचा एक चांगला योग आला. खरं तर अतिशय चांगला असा हा उपक्रम आपण शहरातील तरुणांनी हाती घेतलेला आहे आणि यामुळे मी तर नेहमी सांगत असतो की आपलं शिर्डी जे आहे, आपलं नावामध्ये एवढं मोठं गुडविल आहे, बाबांच्या एक समाधी क्षेत्र असलेलं तीर्थक्षेत्र आहे. आपण या जे भक्त लोक इथे येतात आणि या नावाचा जो महिमा आहे त्याचा फायदा घेऊन आपण नवीन नवीन उपक्रम आता सुरू केले पाहिजे. जसं की काल परवाचे जे इव्हेंट्स झाले, विविध पक्षाचे आता संग्रामदादा आहेत, विविध पक्षाचे आपले इथं अधिवेशन झाले, ते मंडपमचं अधिवेशन झालं, त्याच्यामुळं अनेक हजारो लोक इथे येतात. आपल्या इकॉनॉमीला, आपल्या हॉटेल व्यवसाय असेल किंवा अन्य सर्व प्रकारचे व्यवसाय असेल त्याला चालना मिळते. एक एक्झिबिशन हब त्या निमित्ताने शिर्डी होऊ पाहत आहे. तर असे इव्हेंट्स खरं तर शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात होण्याची आवश्यकता आहे. या प्रकारच्या आपल्या ज्या स्पर्धा आहेत या स्पर्धेच्या निमित्तानं सुद्धा आता हे जे आपलं रोपटं आपण जे लावतो आहे हे भविष्यात खूप मोठं होणार आहे. याला प्रतिसाद जसा जसा मोठा भेटेल आपल्याला तसं अनेक बाहेरचे लोक येतील, बाहेरचे स्पर्धक येतील, ते इथं थांबतील, त्यांना सुद्धा आपल्या इकॉनॉमीला, आपल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. एक युवकांमध्ये एक चांगले संबंध वाढीस लागतील आणि खेळाडू वृत्ती वाढीस लागेल, आपली हेल्थ जी आहे त्याला सुद्धा आपल्याला फायदा होईल. त्यामुळे असे कार्यक्रम जे आपले युवक शिर्डी ग्रामस्थ असतील हे जे या प्रकारे जे करतायत याला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आजच्या या IPL Shirdi SPL Shirdi Premier League आज आपण संघ मालक सर्वजण आलात. मी प्रथमतः आपल्या सर्वांचे शिर्डी ग्रामस्थांचे त्याचे स्वागत करतो.
शिवजयंतीच्या निमित्ताने मिरवणुका काढणं, धांगड धिंगा घालणं हे काही छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपण तानाजी पिक्चरमध्ये पाहिलं असेल, ज्यांनी ज्यांनी इतिहास वाचला असेल त्या सर्वांना माहिती असेल का रायगडावर जो होळीचा माळा आहे, या होळीच्या माळावर अनेक स्पर्धा व्हायच्या. छत्रपती शिवाजी महाराज कुस्तीला त्या त्यावेळचे जे खेळ असतील त्या खेळांना प्रोत्साहन द्यायचे आणि त्याच्यातूनच मावळे घडायचे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी मैदानी खेळाला अतिशय महत्त्व दिलं. हा खेळसुद्धा अतिशय क्रिकेटचा मैदानी खेळ आहे, चांगला खेळ आहे. आणि आमचे युवा ग्रामस्थ सातत्याने किती वर्ष आहे हे 5 वर्ष अतिशय एखाद्या मोठ्या नगरीला, एखाद्या मुंबई पुण्यासारख्या शहरांना लाजवेल असं नियोजन करतात. आता आपण ज्या हॉटेलमध्ये बसलो, 5 स्टार हॉटेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की याचं दरवेळेस ऑक्शन होतं. आपण सर्व संघ मालक येतात, शिर्डीकरांना विश्वास दाखवतात, अतिशय चांगली गोष्ट आहे. हे गाव इतके पुण्यभूमी आहे का या गावावर अनेक लोकांनी विश्वास ठेवला. या गावावर साईबाबा तुम्हाला माहिती असतील की धूप खेड्याहून निघाले चांद पाटलाबरोबर आणि फिरत फिरत नेवासा, टाकळी भान असा जो रस्ता असेल त्या रस्त्याने आले. साधारणतः 100 किलोमीटरचा प्रवास करून साहेब साईबाबा या गावावर आले. तसेच आता साहेबांनी सांगितलं की शिर्डीमध्ये जो खेळ आपण मैदानं करतोय, नितीन भाऊची साहेब आम्ही 23 जानेवारी कालच झाली, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त साईनगरच्या ग्राउंडवर डे नाईट क्रिकेट स्पर्धा भरवली होती. नितीन बरोबर, इतकी प्रचंड मोठी स्पर्धा भरवली होती आणि नामदार साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं होतं. आणि आत्ता नामदार साहेब आणि सुजयदादा यांनी सांगितलंय, आता एक त्या दिवशीच राहत्याला जो सत्कार झाला त्यामध्ये सांगितलं का शिर्डीला IPL, मोठ्या मोठ्या IPL होतील असं मोठं स्टेडियम काम उभारण्याचं काम सुरू होणार आहे. लवकरच शिर्डीला मोठं तुम्ही जे प्रयत्न करीत आहे त्याला यश येणार आहे. आपण आज आम्हाला सर्व ठिकाणी सर्वांना बोलवलं, मान सन्मान केला. आपण सर्व संघ मालक वेगळ्या वेगळ्या गावातून आले, त्या सर्वांचा मी आभार मानतो, धन्यवाद करतो. ओम साईराम. सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
मंगेश नाना, तुम्ही शिस्त लावता गावाला, कारण तुम्ही उपनगराध्यक्ष राहिलेला आहात, त्या शिस्तीचं पालन करावं लागेल. आज या 5व्या वर्षात युवा शिर्डी ग्रामस्थ पदार्पण करीत असताना एवढ्या मोठ्या भव्यदिव्य स्वरूपाच्या स्पर्धा शिर्डीच्या भविष्यात जर कोणी विचार केला असेल घ्यायचा तर ह्या तरुणांनी केलेला आहे आणि त्याचं साक्षात रूपांतर गेल्या 3-4 वर्षापासून आपल्याला पाहायला मिळतं. दिवसेंदिवस त्याचं उभरतं असं महाराष्ट्रभर नाव शिर्डीचं नेण्याचं काम ह्या पुढच्या तरुण पिढीने केलंय. त्याच्यामुळं मी त्यांच्या कामाला शतशः नमन करतो. अशाच प्रत्येक क्षेत्रात प्रत्येकाने काम करावं. युवा शिर्डी ग्रामस्थांनी केलेलं काम हे शिर्डीच्या जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल तर प्रीमियर लीग घेणारी कुठली एखादी संघटना शिर्डीत असेल तर युवा शिर्डीच्या मुकुटामध्ये जो मानाचा तुरा लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर युवा शिर्डी ग्रामस्थांनी केलेलं आहे. आणि एवढं मोठं काम तरुणांनी केलंय तर मग ज्येष्ठांनी त्यांचं कौतुक करणं, माऊलींनी पण केलं, साहेबांनी पण केलं आणि मध्यम फळीतून आम्ही पण त्यांचं कौतुक करतो. आणि ज्या ज्या अडचणीला तुम्हाला जिथं कुठं काही कमी पडल शिर्डीकर म्हणून आणि नगरपंचायतीच्या वतीनं किंवा आणखी इतर ग्रामस्थांच्या वतीनं शब्द देतो, जिथं कमी तिथं तुमच्या बरोबर आम्ही. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
शिर्डी नगर परिषदेला देण्यात यावं, जेणेकरून त्या ठिकाणी क्रीडा संकुल मोठ्या प्रमाणात उभारण्यात येईल, अशी मागणी आम्ही सर्व या शिर्डीतील युवा ग्रामस्थ व शिर्डी ग्रामस्थ आपण मिळून साईबाबा संस्थानला करू अशी मी विनंती करतो.
सर्वात प्रथम जी शिर्डी प्रीमियर लीग जी भरती शिर्डी युवा ग्रामस्थ यांच्या वतीने जी लीग भरवली जाते, तर जो हा काही जो ग्रुप आहे युवा शिर्डी ग्रामस्थाचा, अतिशय आपण म्हणतो की उत्साही आणि एक नाविन्यपूर्ण असं त्यांनी उपक्रम गेल्या 4 ते 5 वर्षापासून राबवला आहे. आणि फक्त क्रिकेटच नाही, क्रिकेटसोबतही अनेक ते कार्य करतात, सामाजिक कार्य करतात. तर त्यांच्या आयोजनामध्ये जी शिर्डी प्रीमियर लीग भरती, तर खरंच आम्हाला आनंद वाटतो, कारण त्यांचं नियोजनही उत्कृष्ट असतं. त्यानंतर जे काय आता ऑप्शनचं असेल त्याचंही नियोजन त्यांनी अतिशय छान केलेलं आहे. तर आनंद वाटतो, म्हणजे एक संघ मालक ती स्पर्धा कधी येईल याची वाट बघून असतात. मी लोणीमधील आहे, मी शिक्षक आहे. तर पहिल्या वर्षापासून जेव्हापासून शिर्डी प्रीमियर लीग सुरू होते, तर पहिल्या वर्षापासून तर आजपर्यंत मी प्रत्येक वेळेस सहभाग घेतलेला आहे. जसं तुम्हाला म्हणलं, मी प्रत्येक संघ मालकाला एक इच्छा असते की ही स्पर्धा केव्हा होईल, आणि त्यांचं नियोजन अतिशय उत्कृष्ट असतं. आता ही चौथी वेळ आहे शिर्डी प्रीमियर लीगची, तर मी 2 वेळेस प्रथम पारितोषिक जिंकलेलं आहे माझ्या टीमने, प्रथम सत्रात आणि द्वितीय जे नाही, एकदा ओपन टुर्नामेंट झाली पहिल्या वेळेस, त्याच्यानंतर जी लीग पद्धतीने ज्यावेळेस सुरू झाले तर ही चौथी वेळ आणि चौथीमध्ये 2 वेळेस मी प्रथम पारितोषिक जिंकलेलो आहे. मुळात साईबाबांच्या पावनभूमीत इथेच नाही, कुठे गेले तुम्ही तर साईबाबांच्या आशीर्वादाने जे काही तुमचं होतंय ते त्यांच्या आशीर्वादानेच होते. आणि मला जे 2 वेळेस मानकरी मी ठरलोय विजेता, तर हे साईबाबांच्या कृपेने झालेलं आहे. युवा शिर्डी ग्रामस्थांना मी शुभेच्छा एवढंच देऊ शकतो आता, म्हणजे त्यांचं कार्य खूप मोठं आहे, शुभेच्छा हे देऊ शकतो की त्यांनी जो आता उपक्रम हाती घेतलेला आहे शिर्डी प्रीमियर लीग 2025चा, तो एकदम काय म्हणतो आपण त्याला सक्सेसफुल व्हावा एवढी मी त्यांना माझ्या वतीने सांग. या पुढील काळात पुढील वर्षात असो हे आणखी नवीन उमेदीने तो मोठा होत जावा. आता ही स्पर्धा कशी आपली जिल्हास्तर आहे, ते भावी काळात ही स्पर्धा राज्यस्तरीय सुद्धा व्हावी ही अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी ते नियोजन करावं.
गेल्या 5 वर्षापासून आपण शिर्डीतील या SPLमध्ये शिर्डी प्रीमियर लीग म्हणून आपण टुर्नामेंट घेत असतो. यामध्ये अनेक प्रकारचे संघ मालक जे आहे, आपण तालुक्यातीलच संघ मालक या ठिकाणी निवड करत असतो. आज पाचवं वर्ष आहे. पाचव्या वर्षाला सांगायला आपल्याला आनंद, आम्हाला आनंद वाटतो की या संघ घेण्यासाठी आमच्याकडे रीग लागलेली होती. आम्ही शेवटच्या क्षणाला काही चिठ्ठ्या टाकून त्या चिठ्ठ्या उचलून त्याच्यानंतर आम्ही ते संघ सिलेक्ट केले. म्हणजे प्रत्येक वर्षी आम्हाला मागणी वाढत चाललेली आहे. का काही शिर्डीवर जो लोकांनी विश्वास दाखवला, शिर्डीतील आमच्यावर जो विश्वास दाखवला, त्याचा आम्हाला हे प्रतीक भेटलेलं आहे. आणि मी सर्व संघ मालकांना पण खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला हे प्रतिसाद दिला. ज्या संघ मालकांनी आमच्यावर विश्वास दाखवला त्यांच्या विश्वासाला आम्ही या ठिकाणी तडा जाऊन देणार नाही. आणि जे बाहेरून जे खेळाडू या ठिकाणी येत असतात त्यांची राहण्याची व सर्व व्यवस्था आम्ही संघटनेच्या मार्फत करू अशी मी सर्वांना ग्वाही देतो. आणि यापुढे यापेक्षा मोठी स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित करू असं मी तुम्हाला ग्वाही देतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पण मैदानी खेळ त्यावेळेस होत होते आणि त्याच अनुषंगाने आम्ही या शिर्डी गावामध्ये महाराष्ट्रातील विविध प्रकारचे खेळाडू आणून आमची ही स्पर्धा आयोजित करीत असतो. आणि त्याच धर्तीवर IPLच्या धर्तीवर SPL Shirdi premier league ही संकल्पना आम्ही गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी राबवत आहे. आणि या SPLच्या या ऑप्शनसाठी आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि त्याचप्रकारे आपल्या जिल्ह्याचे खासदार, माजी खासदार माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी त्यांची तब्येत बरी नसताना पण त्यांनी या ऑप्शनसाठी ऑनलाईन शुभेच्छा दिली आहे. तसेच शिर्डी येथील नगर परिषदचे मुख्याधिकारी सतीशजी दिघे साहेब, अनेक मान्यवर, शिर्डीतील विविध प्रकारचे ज्येष्ठ ग्रामस्थ, युवक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी या ऑक्शनला शुभेच्छा दिल्या. आणि या ऑक्शनसाठी माननीय शिर्डीतील जे प्रसिद्ध असे हॉटेल आहे, हॉटेल सेंट लॉन, यांनी या ठिकाणी आम्हाला ही ऑक्शन घेण्यासाठी मदत केली. त्यांचे पण आम्ही सर्व संघटनेच्या वतीने आभार मानतो. आणि बाकीच्या पण मान्यवरांचे आणि जे विविध प्रकारे आम्हाला प्रसिद्धी आम्हाला देत असतात त्यामुळे पत्रकारांचे पण मी मनापासून आभार मानतो. आणि याच प्रकारे तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही पण तुम्हाला साथ देऊ अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
जसं की युवा शिर्डी ग्रामस्थ दरवर्षी शिवजयंती खूप उत्साहात साजरं करते, तसं याही वर्षी ते शिवजयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करणार आहेत. तर त्यासाठी क्रिकेट शिर्डी प्रीमियर लीग याचं आयोजन करतात. तर याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणात त्याचं आयोजन केलं गेलं आहे. तर 11 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारी आपली टुर्नामेंट चालणार आहे. या टुर्नामेंटसाठी खूप मोठ्या प्रमाणात हे ऑक्शन आज आयोजित केलेलं आहे. या ऑक्शनसाठी विविध मान्यवर, संघ मालक असतील, खेळाडू असतील, हे खूप मोठ्या प्रमाणात तिथे मोठे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शिर्डीतील सर्व मान्यवर, आजी माजी सगळे नगरसेवक, नगराध्यक्ष हे सगळे असतील, तसेच आपले माजी खासदार डॉक्टर सुजय विखे याही यांची तब्येत बरी नसताना आपल्याला लाईव्हद्वारे त्यांनी शुभेच्छाही दिल्या आहेत. तरी यावर्षी ही स्पर्धा खूप म्हणजे मागील वर्षापेक्षा यावर्षी ती स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणात आणि एकदम उत्साहात साजरी केले जाणार आहे. तर अशीच ही स्पर्धा दरवर्षी मोठी मोठी होत जाईल. ते हे स्वरूप आता शिर्डीत नव्हे राहू तर पूर्ण जिल्हा तर पूर्ण राज्यापर्यंतही ही स्पर्धा पोहोचली गेलेली आहे. की आपण म्हणतो कुठलीही स्पर्धा ही खेळाडू भाग घेत असतील किंवा संघ असतील तर त्याच्यामुळेच मोठी होती, म्हणजे नॅशनल लेवलचे असो, स्टेट लेवलचे असो किंवा लोकल लेवलचे असो. तसेच शिर्डी प्रीमियर लीगसाठी जे संघ मालक या स्पर्धेसाठी संघ टाकतायत यांचे सर्वात प्रथम खूप आभार मान्य केले जातात की कारण जर संघ खेळलेच नाही तर स्पर्धा मोठीच होणार नाही. तर हे सर्व पाचवं वर्ष आहे, तर दरवर्षीप्रमाणे 12 संघ यावेळेस खेळत आहेत. तर अजूनही 20-25 संघ खेळण्यास इच्छुक होते, पण आपल्याला वेळ नसल्यामुळे किंवा आपली स्पर्धेचे नियोजन त्याप्रमाणे असल्यामुळे आपण फक्त 12 संघच मर्यादित ठेवत आहे. तर त्यासाठी संघ मालकांनी पूर्ण प्रतिसादाने त्याच्यामध्ये त्यांचं आपलं योगदान दिलं आहे व ते हजेरी देखील आहे. तसेच युवा शिर्डी ग्रामस्थाचे कार्यकर्ते असतील तर काही कार्यकर्ते पडद्यामागे काम करतात तर काही समोर येतात. ज्याला ज्याला ज्या ज्याप्रमाणे त्याचं त्याचं काम आहे तो पूर्णपणे योग्य प्रमाणे ते हे करतोय आणि कुठल्याही प्रकारचं तो त्याच्यामध्ये काही त्याला श्रेय मिळावं किंवा त्याचं नाव घेतलं जावं याही अपेक्षा न ठेवता तो त्याचं पूर्ण 100% योगदान देत आहे. त्या सर्वांचे आभार.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.